आ हा हा, आपला चिकनचा रस्सा बघा किती एकदम मस्तपैकी लाजवाब तयार झालेला आहे आणि आज आपण एकदम घरगुती पद्धतीने याला तयार केलेला आहे. रेसिपी एकदम सोपी असणार आहे. कधीही तुमच्याकडे पाहुणे असतील किंवा कोणतंही ओकेजन वगैरे असेल तर ही रेसिपीला नक्की ट्राय करा, एकदम भारी तयार होते. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
मालवणी चिकन रस्सा.
आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य ते.
इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, तेजपत्ता, इथे मी सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे खडा मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर, ओलं खोबरं घेतलेलं आहे, हिरवी मिरची. त्यानंतर मी इथे आलं लसूण ठेचून घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद, चवीनुसार मीठ. इथे बघा मी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये आणि तेल तापून सुद्धा घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कांदा आणि खोबरं आणि हिरवी मिरची हे सगळं भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला ना तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. हे बघा मस्तपैकी तांबूस रंगावर भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि थंड करून घेऊया. हे बघा आपलं वाटणाचं साहित्य थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालूया. त्यानंतर हे सुकं खोबरं भाजलेलं आहे ते सुद्धा वाटणामध्ये घालायचं आहे. कोथिंबीर. आता यामध्ये ना थोडासा पाणी घालायचं आहे आपल्याला आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा असं बारीक वाटलं पाहिजे. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. तर इथे मी कढईमध्ये तेल तापून घेतलेलं आहे. तर इथे मी खडा मसाला घेतलेला आहे, तो अगोदर टाकून घेऊया. तेजपत्ता, चक्री फूल, हिरवी वेलची, दालचिनीचे 2 तुकडे, मसाला वेलची, काळं मिरी आणि लवंग हे सर्व आपल्याला यामध्ये घालायचं आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता थोडं परतून झाल्याच्या नंतर यामध्ये कांदा जाईल, परतून घेऊया. आता कांदा परतून झाल्याच्या नंतर यामध्ये आलं लसूण ठेचलेलं आहे ना ते घालूया, परतून घेऊया. आलं लसूण परतल्याच्या नंतर यामध्ये वाटलेलं वाटण घालूया. आता उरलेलं वाटण आहे ना मिक्सरच्या भांड्याला ते सुद्धा आपण काढून घेऊया.
आता हे वाटण आहे ना ते चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा परतून झालेलं आहे चांगलं. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूया. पहिल्यांदा जाईल हळद, त्यानंतर हा मालवणी मसाला घालूया.
मित्रांनो, आज आम्ही फ्लेवर्स ऑफ मालवणमधून हा स्पेशल मालवणी मसाला ऑर्डर केलेला आहे आणि खऱ्या अर्थाने आपल्या चिकनला जी काही टेस्ट येणार आहे ना ती याच मसाल्यातून येणार आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा मसाला आपल्या किचनमध्ये जर ऑर्डर करायचा असेल तर फ्लेवर्स ऑफ मालवण यांची ऑफिशियल वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरून सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा स्क्रीनवरती हा जो व्हॉट्सअप नंबर आलेला आहे त्यावरती सुद्धा तुम्ही आपली ऑर्डर बुक करू शकता आणि हा मस्तपैकी स्पेशल मालवणी मसाला आपल्या किचनमध्ये ऑर्डर करू शकता. तसंच जर तुम्हाला यांना थेट संपर्क साधायचा असेल तर सेम नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता. वेबसाईट आणि व्हॉट्सअप नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेले आहेत. Thank you.
चला आता हे मसाले आहेत ना ते चांगले परतून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा आपले मसाले आहेत ना मस्तपैकी चांगले परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण चिकन घालूया, परतून घेऊया. आता चिकन या वाटणामध्ये मिक्स झाल्याच्या नंतर यावरती आपण झाकण ठेवूया आणि 5 मिनिटाची वाफ देऊया चांगली. म्हणजे कसं चिकनमधून सुद्धा पाणी सुटेल, असं झाकण ठेवायचं.
अशाच नवनवीन आणि घरगुती रेसिपींसाठी gharcha swaad हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
चला आता आपण झाकण खोलूया.
ओ हो हो हो, जबरदस्त कसला भारी सुगंध सुटलेला आहे.
आता परतून घेऊया. चला आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि पुन्हा एकदा आपल्याला 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. चला आता आपण झाकण खोलूया. आता यामध्ये ना आपण मीठ घालूया. त्यानंतर आपल्याला रश्यासाठी पाणी ठेवायचं आहे. तर इथे मी गरम उकळता पाणी घेतलेलं आहे, तो घालूया. मिक्स करून घेऊया. चला आता हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यावरती आपण कोथिंबीर घालूया. आता आपल्याला 10 मिनिटाची मध्यम आचेवरती वाफ काढून घ्यायची आहे.
हे बघा, आपलं मालवणी चिकन रस्सा तयार झालेला आहे. आता यावरती आपण कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करून घेऊया.
हा हा हा, पाहिलं किती एकदम जबरदस्त आपल्या इथे मालवणी चिकन तयार झालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा फ्लेवर्स ऑफ मालवणमधला मालवणी स्पेशल मसाला आपल्या किचनमध्ये ऑर्डर करा आणि मस्तपैकी या मालवणी चिकन रस्स्याचा आस्वाद जरूर घ्या. मित्रांनो, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला, अशीच एक तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.